जय आदिवासी! आज आदिवासी दिवस 9 ऑगस्ट, ओ फक्त नवापूर तालुको नाही, महाराष्ट्र राज्य नाही, देशाम नाही, जगाम साजरी होई रोयलो है। आणि त्या 9 ऑगस्ट आदिवासी दिना तुम्हा आखान शुभेच्छा दाहू। आज या मंचावे त्या आपे हमूर त्याही मनोगत व्यक्त करूयो, ते आपे नवापूर तालुका आमदार आदरणीय शिरीष दादा नाईक साहेब या मंचावे उपस्थित आहे। या नवापूर तालुका तहसीलदार माननीय दत्तात्रयजी जाधव साहेब या मंचावे उपस्थित आहे। या नवापूर पोलीस स्टेशन PI आदरणीय अभिषेक पाटील साहेब या ठिकाणी मंचावे आखा आदिवासी समाजा या उत्सव समिती पुढारी, मा बंधू, मा भगिनी आणि या समाजाला प्रोत्साहन देण्यासाठी बिगर आदिवासी समाज सुद्धा ही उपस्थित जायो। या आखा मंचावर उपस्थित समोर आखो मा माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार, छायाचित्रकार मित्र, खूप सुंदर दी है, आनंदा दी है। आज आखाच ठिकाणी आपा आनंद साजरी करी राहिला आहे। आणि या देशाम, या जगाम आज तुम्ही आम्ही संघटित रोयना प्रयत्न आहे। आज जर तुम्हा आपा जर संघटित नाही रोया तर आपा बेटुकडा होई जाणार आहे। मा हात जोडीन विनंती आहे की आखा एकजुटीसे राहत होते। जर आदिवासी एक रोयो तर आदिवासी कादाल दमकाडी नाही सके। आदिवासी कादाल ई आपाहन ताकद नाही है की आदिवासी बी जाणार है की, पण आपा एक राहत होते। शिरीष दादा बी त्या भाषणाम आख्यो, या उत्सव समितीवाला आहे, त्याही बी तीज आख्यो, आय बी तुम्हाला तीज आखी राहिलो है। एक दी या ना महाराष्ट्र विधानसभेत एक आमदार, माननीय आमदार गोपीचंदजी पडवळकर साहेब, त्याही आख्यो की या नवापूर तालुका, नंदुरबार जिल्हा आखासे आदिवासी धर्मांतर कोई रोयला है, पैसा से वेचाई जाई रोयला है, त्या गोष्टी आई जाहीर निषेध कहूँ। कहा आई आदिवासी है, आदिवासी वेचाणारो माहू नाही है, आदिवासी वेचाई नाही। तुम्हा काय समजूता की आदिवासी का वेचाई जाणारो माहू है? आज ओलो मोठो ठप्पो आपावे खोवी देलो है। बेन भाग करा प्रयत्न करी राहिला है आदिवासी समाजा, एक हिंदू समाज, एक ख्रिश्चन समाज। अरे वो ख्रिश्चन समाज जर तुम्हा आता पैशासे जर वेचाई जातो, आदिवासी जर वेचाई जातो, आज करोडो आमे बिल्डिंग होते हैं, करोडो आमे प्रॉपर्टी होते हैं। आज भी बिचारो आदिवासी ख्रिश्चन एरी का हिंदू एरी, ते ते काम को है, रानाम काम को है, मेहनती परिश्रम को है, तो वे त्याल बेन पैसा मिळता है। शिरीष दादा, आई तुम्हाला विनंती को हूँ की ही जी गोपीचंद पडवळकर साहेबांनी आख्यो, त्या प्रश्नाला तुम्हाला उत्तर दा पडी, कहा का आमे प्रतिनिधी तुम्हा है, आमे समाजा उमेदवार तुम्हा है, तुमान जाता हा? या प्रश्न तुमान उत्तर दा पडी कहा की तो आदिवासी नाखे की तुमा आदिवासी अमानुषपणे वेचाई जाता हा. आपा वेचाई जाणारा लोक नाही. ही धर्मांतर आजे नाही जायलो हे, 100 वर्षापूर्वी या आदिवासी समाजा धर्मांतर जायलो. स्पृश्य अस्पृश्य या पद्धतीसे तोवे तो काळ आतो, त्या टाइमाला आपण जी सवलत किंवा आपण जो अन्याय अत्याचार जायो, त्यामुळे ही आखी परिस्थिती निर्माण झाली. पण आज ज्या गोपीचंद पडळकर साहेबा धनगर समाजाम या मंडळी ख्रिश्चन जायला हेरी, त्याही त्या समाजाबद्दल बोला जोजे, आदिवासी समाजाबद्दल नाही बोला जोजे. ईज आम्ही आखी है, आदिवासी समाज ओ त्याहा आरी काही लेवो देवो कोणारो नाही. आदिवासी समाज गुण्या गोविंदासे रोणारो समाज है. આજે त्या समाजाम या काही अनुचित प्रकार घडता हेरी, काही धर्मांतर तेहा होतो हेरी, तेहा प्रश्न त्याही येना है. तर आदिवासी समाजात तेहा बिगर आदिवासी महाल आखना गरज नाही है. आदिवासी आखी सके है की आमा काही कोई रोयला है, त्याला अधिकार है. पण बिगर आदिवासी आपे समाज काही कोई रोयलो है, त्याला अधिकार नाही है. जवे लोंगट वे जीवी रोयला आता, तवे या लोकेच गोयला आता. जवे आपा टुकी चड्डी वेना, तवे या लोकेच गोयला आता. धोती पोवी रोयला आता, तवे या लोकेच गोयला आता है. आम्ही सूट पॅन्ट पोवी रोयला है, या नोडी रोयला है. तो आदिवासी हा प्रगती सहन नाही उजवी रोयली है. यासाठी ही सगळी कट कारस्थान चालू है. मा विनंती है श्री दादा, या नवापूर तालुका हटी नाईक साहेबान माणिकराव दादा एक हात कोई या समाजाला वाचवलो है. तो समाजनी तुलनी मा लई राहिलो है की बताडणारे या विरुद्ध हेता या नोकराम आपण या बताडा पडी या आपे लोक हेता. राजकारण आज है, काही नाही है. पण समाज जीवतो रोणार जोजे, समाज जीवतो रह्यो, तो आपा जीवता रोणार आहे. मा हीच विनंती है आखान, एक समाज थवा, आदिवासी एकजुटी थवा. आदिवासी जर एक रोया, दादा हिम्मत नाही आदिवासी काही कोई सके. मा हीच या ठिकाणी विनंती है. पेसा कायदो है, पेसा कायदा मापे पहान तकलीफ है. नर्सिंग कॉलेजाम जाता हा, नर्सिंग कॉलेजाम आपा पोहियो वेने पैसा ली लेता हा, त्याहान सर्टिफिकेट नाही मिळे, त्याहा जाती दाखलो नाही मिळे, अजून पैसा त्याहा वेने होता हा. या असंख्य प्रश्न है. या प्रश्न आपण एकजुटीसे सोडवा पडी. आणि जर आपण एकमेका जर वाटाई गया, तर जिंदगी कधी सुधारणार नाही. आदिवासी दिना दिही आपा एकत्र येता हा, येता हा का नाही येता हा? पाछे बेन भाग कोरा का एकूच राह जाईना? एकूच बा, जय आदिवासी. मा ईज आखना है की जोदी जोदी आपे समाजावे अन्याय अत्याचार होय, जोवे आरक्षणा मुद्दो ये है, जोवे धनगर समाज ओ आदिवासी बेडाया हाटी प्रयत्न को है, तोवे आखा आदिवासी एक जात एकत्र येता का नाही येता? तोवे बीजो समाज आपे आरी या नाही जोजे, या हाटी आम्ही प्रयत्न कोत हा। तर आम्ही बी तीच आपे प्रयत्न करा जोजे। बीजा तुम्हा काय बी कहा, आदिवास्यान बोलना तुम्ही अधिकार आहे। आदिवासी रोटी बेटी व्यवहार चालू है, आदिवासी भाषा तीज है, पेहराव तीज है। आजे आमा गुण्या गोविंदासे रोता हा, नाताळ बिन दिवाळी बी आरीच वाळता हा, आखा सण आपा आरी वाळता हा। आजे ही आपण भेदभाव कोणारो या कु हेता, मा आखान विनंती है की आपण एकजुटी को या प्रश्न उत्तर दाल जोजे। बरोबर है? श्री दादा तू एकलो नहीं है, वो आखा समाज तुम्ही आरी है। कहा का तुम आमे प्रतिनिधी है, समाज प्रतिनिधी है, आमा तुम्ही आरी रहू। आपण कोहत पक्ष निवडी नाही दहे, आपण समाज निवडी दहे। त्या लिदे आपण समाजा साथ पडणारी है, समाजा आणि आपण एकान आखान एकत्र राम पडणार आहे। श्री दादा आख्यो एक पुतळो नाही, बेन पुतळो नाही, तीन पुतळो आपण बोहात करू। पेन आखाई कायदा चौकटी आपण या पुतळा बोहात कोण आहे? ही या ठिकाणी तुम्हाला विनंती करू। आज खूप मोठ्या संख्येसे आपण ही उपस्थित राया। जिही जिही आपे समाजावे अन्याय अत्याचार हो है, आज सुद्धा ज्या 12,500 बोगस आदिवास्यान या सरकारही ठेवलो है तो त्याहान आरक्षण दिलो है, त्या जर निघी जाई तर आपे समाजा पोहे, आपे समाजा पोहे त्या लागी सकते हैं। आमे विनंती है श्री दादा, आपा सुद्धा आखा मिळून निवेदन की विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री महोदय, राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती यान एक प्रतिनिधी की तरीके आपण आखाई मिळून त्याहान निवेदन जाऊन जोजे की नाही, आमे समाजावे जी अन्याय अत्याचार होई राहिलो है, समाजामेने काही लोकांना, बिगर आदिवासी लोकांना तुम्हाला जान दी रोयला है, त्या बोगस आदिवास्यान काढा आणि आदिवासी समाजाला न्याय द्या। पण या हाटी आखे एक रा पडी आई तुम्हाला आखी दाहू, ही एक स्टेज है, यावे आखा आदिवासी एक ई सकता। राजकारण अलग है, राजकारण गोट जुदी है, पण जवे समाजावे ये है, समाजा आखा एकत्र या जोजे, यहा का नाही, यहा तुम्हा समाजासाठी एक यहा का नाही? बस आमान ती जोजे, आमा बेनी जाव केस बी रहू, पेन समाजासाठी आमा बेनी जाव आरे रहू। जै की नाईक साहेब माणिकराव दादा तुम्ही साथ दिली, त्याचप्रमाणे असे ओ श्री दादा बी नो भरत दादा तुम्हाला साथ दी। बोलो या निमित्तासे आखू पुनश्च आदिवासी दिन आखान शुभेच्छा दाहू। आखान जेवणा व्यवस्था कोली है, जेवण काही घोटणार नाही, पण आनंद, तो मनसोक्त आनंदला तो एक या निमित्तासे आखू एक छेल्लो विषय आखी नाही मा बा भाषण पारवाणार आहे. आपणे समाजाम जी व्यसन है, ती व्यसन बंद होणार होते. साहेब, आपल्या दोघांना विनंती आहे, आम्ही निवेदन पण दिलं होतं साहेब, की या नवापूरमध्ये, नवापूर तालुक्यामध्ये गांजाचं प्रमाण खूप आहे साहेब. आमचे आदिवासी मुलांना बिघडवलं जात आहे. सिगरेट प्यायला लावता, गांजा प्यायला लावता. आमचा समाज हा नपुंसक होत चाललेला आहे साहेब. माझी समाजाच्या वतीने हात जोडून आपल्याला विनंती आहे की या नंदुरबार जिल्ह्यात